जो साधू लोकांचा एकांत घेतो तोच खरा साधू, त्याच्याच अंगाला खरी विभूत लागलेली असते. नव्हे एकट्याचा खेळ म्हणून जमविला मेळ. आमच्या समगीरा महाराजाला काही आवश्यकता नव्हती. 10 बाय 10च्या रूम मध्ये बसून एकांतात नामस्मरण केलं असलं तर त्यांचं काही बिघडलं नसतं, कारण त्यांच्या जीवाचा उद्धार झाला असता. जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टभीती परोपकारी. तुमचं कल्याण करण्यासाठी आम्ही अंगाला राख लावून संन्यासी झालो. तुमच्यासारखं सुख आम्हालाही करता आलं असतं, पण या गुरु महाराजांना आमच्या खांद्यावर जे ध्वज दिला आहे, दत्तमालकानं आमच्या मागे जर ध्वज दिलेला आहे, ते ध्वज आमच्याकडून झुकता कामा नये. ते ध्वज आम्ही जर झुकिला तर आम्हाला पुढच्या जन्मामध्ये कुत्र्याचा योनीमध्ये जन्म घेऊन त्या मठामध्ये आम्हाला तुकडे खावा लागतील, तुकडे. ज्या महाराजांना संस्थान व्यवस्थितपणे जर चालवलं नसेल तर दुसऱ्या जन्मामध्ये त्याला तेथंच कुत्र होऊन जन्माला येऊन त्याचा कर्माचे भोग त्याला भोगावे लागतात. हे गुरु महाराजांचं वाक्य आहे. म्हणून आमचे समगीर महाराज खरोखर त्यांचं भाग्य समजा, ज्या माता पिताने त्याला जन्म दिला त्यांच्या हातून मी तर त्यांचं नवल करतो. आम्हाला वर्षाकाठी एक सव्वा खंडीची पूजा करणं म्हणजे खूप खटाटोप करावं लागते, पण आमचे महाराज 15 ते 16 सव्वा खंडीच्या महापूजा करतात. 41 ते 42 गावाला त्यांचा आज चातुर्मास चालू आहे. आम्हाला एका संस्थांवर एक चातुर्मास चालू न होत नाही. आम्ही बनलो महाराज पण कळलो नाही. आमचे समगीर महाराज बनले नाही पण कळले, कारण त्यांच्या हाती आता त्याच्या कोणी एखादा लहान जरी लेकरू असला तर बिचारा माणूस हात जोडून नम्रपणे वागते. दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. माणसाला गर्व हा माणसाच्या सोबत येणारी वस्तू नाही. गर्व हा माणसाला कधीच करू नाही. अहो घमेंड घमेंड कशाची करता? मेल्याच्या नंतर कमरेचा करदोडा तुम्हाला सोबत सुद्धा येत नाही. घमेंड कशाची करता तुम्ही? मला मला काही समजत नाही. माझं शरीर चांगलं आहे म्हणून घमेंड करता, माझ्याजवळ गाडी आहे म्हणून घमेंड करता, माझ्याजवळ मठ आहे म्हणून घमेंड करता, की माझ्याजवळ इस्टेट आहे म्हणून घमेंड करता. घमेंड माणसानं केलीच नाही पाहिजे. दया क्षमा शांती तेथे देवाची वस्ती. देवाला सरळ सरळ समाजाची सेवा करत राहू. जोपर्यंत तुम्ही समाजामध्ये विलीन होणार नाही तोपर्यंत तुम्ही दत्तमालकामध्ये सुद्धा विलीन होणार नाही. कोणाही संप्रदायाची सेवा करा पण त्याच्यामध्ये विलीन झाल्याशिवाय जसं दुधाला मंथन करून, चाकाला मंथन करून त्याच्यावर लोणी निघते आणि लोणी सुद्धा सरळ हाताने निघत नाही, लोणीला वाकडं बोट करून लोणी काढावं लागते, त्याला तापवावं लागते, तेव्हा त्याचं माखन तयार होते. तसं तुम्ही नुसता अनुग्रह घेतला म्हणजे फक्त दूध तयार झालं. माते गर्भी.